जालना गणेश फेस्टिवल तर्फे निसर्ग कवी ना. धो. महानोर यांच्या 82व्या जयंतीनिमित्त सोमवारी निमंत्रितांचे कवी संमेलन. जालना गणेश फेस्टिवलतर्फे महाराष्ट्रातील निसर्ग कवी व मराठवाड्याचे भूमिपुत्र ना. दो. महानोर यांच्या 82व्या जयंतीनिमित्त त्यांना निमंत्रितांचे कवी संमेलनाचं आयोजन करून अभिवादन करण्यात येणार आहे. स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियमवर दिनांक 8 सप्टेंबरपासून जालना गणेश फेस्टिवल सुरू आहे. या गणेश फेस्टिवल अंतर्गत विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. रसिक मंडळी या सांस्कृतिक मेजवानीचा आनंद घेत आहेत. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री या गणेश फेस्टिवलचा महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमानं समारोप होणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील निसर्ग कवी दिवंगत ना. धो. महानोर यांच्या 82व्या जयंतीनिमित्त सकाळी 5:30 वाजता निमंत्रितांचे कवी संमेलन आयोजित करण्यात आले. आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान प्रसिद्धीपत्र काढण्यात आले. ज्येष्ठ कवयित्री रेखाताई बैजल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या या कवी संमेलनात जालना जिल्ह्यातील नामवंत कवी सहभागी होऊन ना. दो. महानोर यांना आपल्या काव्यातून अभिवादन करणार आहेत. या कवी संमेलनाचा जालना शहरातील काव्यप्रेमींनी, रसिक श्रोत्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जालना गणेश फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय लाखे पाटील, अध्यक्ष राजेंद्र गोरे, कार्याध्यक्ष विजय चौधरी, विष्णू पाचपुले, गोपाल घनश्याम गोयल, राजेश सोनी, बाला परदेशी, दिनेश फलके, राजेंद्र राख, सुभाष कोळकर, डॉक्टर संजय राख, शरद देशमुख, अशोक आगलावे, ॲडव्होकेट सुनील किनगावकर, शंकर लुंगे, अशोक ओबाळे, किरण गरड, राजेश काळे, चंद्रशेखर वाळिंबे, ज्ञानेश्वर कदम, अजिंक्य घोगरे, प्रसाद वाडेकर, संजय देठे, सुरेश मुळे, राहुल किशोर अगरवाल, श्रिया विलास नाईक जालना गणेश फेस्टिवलच्या पदाधिकाऱ्यांनी केले.
नमस्कार. गणेश फेस्टिवल निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जालना गणेश फेस्टिवल यांनी मुद्दामहून उद्या जालना जिल्ह्यातील सर्व कवींचे, निमंत्रित कवितांचे संमेलन आयोजित केलेले आहे. त्याबद्दल प्रथमतः सर्व कवींच्या वतीने, मराठवाडा साहित्य परिषद जालना शाखेच्या वतीनं मी फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय लाखे पाटील तसेच विद्यमान अध्यक्ष माननीय राजेंद्र गोरे व कमिटीतील सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व जनतेंना, रसिकांना, प्रेक्षकांना एक प्रकारची विनंती करतो की उद्या या कवी संमेलनाला सर्वांनी हजेरी लावावी, कारण उद्या फेस्टिवलचा हा शेवटचा दिवस आहे. जालना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कवींना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या कवितेचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी उद्या संध्याकाळी 16 सप्टेंबर रोजी 5:30 वाजता मुद्दामहून निसर्ग कवी, मराठवाड्याचे भूमिपुत्र नाधो महानोर यांच्या जयंतीनिमित्तानं हा या कवी संमेलनाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व जनतेने या कवी संमेलनाचा लाभ घ्यावा. कवी संमेलनानंतर दररोज ठरलेला जो हास्य जत्रा या कार्यक्रमातील प्रमुख कलाकार जालना शहरात येत आहे, त्या कार्यक्रमात सुद्धा रसिकांनी हजेरी लावावी अशी विनंती करतो. पुन्हा एकदा संयोजन समितीचे तथा गणेश फेस्टिवल पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी निमंत्रित कवींचं कवी संमेलन उद्या आयोजित केलेलं आहे. धन्यवाद. मी पंडित तडेगावकर, मराठवाडा साहित्य परिषद शाखा जालनाचा सचिव आहे.